तर हे guys, good morning, welcome to my new blog. जय श्रीराम मित्रांनो. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगलेच असताल. तर मित्रांनो, आज आहे गणपती विसर्जन, अनंत चतुर्थी. तर तुम्ही बघू शकता गाडी आपली काढली आता मी बाहेर. आता इथनं काढायची गाडी बाहेर आणि जरा फुलं वगैरे घेऊन येऊ हार गणपतीसाठी आणि आनंद घेऊन येऊ. तर चला आता मी जातो आणि आनंद वगैरे घेऊन येतो माघारी. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा विसर्जन होतोपर्यंत. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालो फुलं आणायला ना आनंद आणायला आणि आता डायरेक्ट देवळाकडे आलो मंडळापाशी. ही बघा मनीष आणि लखन भेटल्यात आणि इथं बघा काय आहे बघू, ट्रॅक्टरवर आल्यात. बघू आता जाऊया आपण ट्रॅक्टर पाशी, बघूया काय आहे ती, काय बोलते ती पण कळायला झाले लावून.
ए माझा काढ ना, माझा फोटो काढ,
तुझा तुझा फोटो झालाय काढलाय मावशी. बघा ऐ काय चाललंय नक्की माने होय र.
माझं काढते व्हिडिओ.
चला आता मित्रांनो आपण जाऊया, बघू काय लिहिलंय ती वाचू जरा. चला
विचार बर त्याला, मला एवढं माहित नाही. इच घे माहिती.
गाडा खाली. मित्रांनो आता आपण आलोय. तर मित्रांनो आता आपण आलोय हार घ्यायला. बघा मनीष आणि लखन आणि आपली गाडी इथे. आता जाऊया घरी, हार घेतलाय.
मित्रांनो आता आम्ही घरी निघालोय. चला आता जाऊया घरी आणि गणपती बाप्पा आता आपल्याला निघायला विसर्जन करूया आपण गणपती बाप्पाचं. तर चला जाऊया घरी.
तर मित्रांनो आता आलोय मी घरी. बघू शकता तुम्ही हराळी आणि हार वगैरे. आणि आता गणपतीला हार पूजन बिजन करू, आरती बिरती करून मग जाऊ आता विसर्जनाला. तर चला. तर मित्रांनो आता आपण घरी आलोय, बघू शकता तुम्ही. आता बघा आपण गणपतीला हार घातलाय. तुम्हाला लाईट चालू करून दाखवतो कसं दिसतोय हार. हा बघा असं दिसतोय. जोरवा पण वाहिल्यात आणि आनंद पण बांधला बघा मी हाताला. तर चला आता बघूया मम्मी काय करते आत घरात मोदक. मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही, बघू शकता मम्मीनं आता उकडीचं मोदक बनवल्यात.
अक्का दाखवू नको मला.
सोनू पण इथं काय खायला बसलास का काय अगोदरच? हं प्रसाद दाखवायचा अगोदर, नैवेद्य दाखवायचा आणि मग खायचा. हं अरे तो बघा मित्रांनो मोदक कसं आहे, याला सारंगी आतलं टाकायचं. तर बघा मित्रांनो कसं साचेतनं निघतोय मोदक.
बघा, हो का, हो, कसलं भारी मोदक आहे. पहिला नैवेद्य दाखवायचं मग खायचं. आता तर अजून बघा परत. हे बघा झालं, ही तयार झालेत. म्हणजे असं करून मग उकडवायला लागतं वाटतं.
काढू का?
तर चला जाऊया आपण आता बाहेर. चला आता जाऊया आपण बाहेर. तर मित्रांनो आता उकडीचे मोदक झालेत बघा, दाखवतो. उकडीचे मोदक झालेत आता बनवून. आता आपण नैवेद्य दाखवूया. जरा एडिटिंग चाललेलं, एडिटिंग करत होतो. बघा कसे मोदक बघा. आता पप्पा ब्लॉग चालू करतात का काय?
अरे वास आला होतोय आता.
आहे का बघा, वास येतोय त्यांना.
का होतो माहितीये का?
बघा.
सकाळपासून काल तर मी ना इथनं आली ना, बाथरूम मधनं जाऊन आली, पिशवी उचलली आणि गेली देवळाकडे.
चला आता आरती करूया. आरती करू, एडिटिंग झाल्यावर नैवेद्य दाखवू आणि आरती करू.
तिथं 2 तास रांगोळी काढली.
चला. हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. तर मित्रांनो आता आम्ही जरा विसर्जन करायचं गणपतीचं, तर ती बघतो जागा आता कशी चांगली वगैरे आहे का, पाणी जास्त आहे का. तर चला आता आपण जाऊया, कारण तिथं मनीष लाडू आणि लखन पण आहे. तर चला आता जाऊया आपण, बघूया कसं काय आहे ती, पाणी जास्त आहे का कमी. तर चला.
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
उठला गणपती आमचा उठला असं म्हणते.
अर्धा लाडू फुटला,
गणपती आमचा उठला. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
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 गणपती बाप्पा
मोरया. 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया. मोरया.
मंगल मूर्ती मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
गणपतीला बसायला पाठ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया. मोरया.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया. मो.
तर मित्रांनो, काही लोकेशन आहे ती. आता इथं सोडायचं बघा मूर्त्या. आपलं गणपती आणलाय, सगळेजण आल्यात, नाना पण आहे तिथं. चला आता गणपती विसर्जन करतो आरती झाल्यानंतर. चला.
मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया.
सोने चापसत चापसत सावकार.
मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. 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 मोरया.
पुढल्या वर्षी.
निखिल शिस्तीत, निखिल शिस्तीत.
अंदाज घेऊ.
Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
Morya. मोरया. लवकर या. अहो, त्याचा युट्यूबला व्हिडिओ पाहिजे, तुम्ही व्हिडिओ
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती सोन्या
मोरया.
अजून एक, अजून तीन, अजून दोन, एक, अजून एक. हा, सोड खाली.
नाही नाही, असं आडवा कर, आडवा कर, आडवा कर, आडवा कर, पाणी जाऊ दे.
सगळं कर, पालथं घालू नको.
पालथा नाही.
उलटा कर, उलटा.
मित्रांनो, आता आपलं विसर्जन झालंय गणपतीचं. एका झाला तर बघा सगळेजण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा खजेल काय सीन आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. हो सोडला की खोल पाण्यात सोडला. मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. मोरया. गणपती बाप्पा.
Ganpati Bappa
Morya.
Mangal Murti Morya, Mangal Murti Morya Morya. तर मित्रांनो, आता आपलं विसर्जन झालंय. आता आपण घरी जाऊ, जरा कपडे वगैरे भरू, आपले
भरून कुठे निघालाय कपड्यावरून?
कपडे बदलू आणि मंडळाचा गणपती बघायला येऊ देवळाकडे. तर चला, ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा.
साऊंड सिस्टीम इथे मग
साऊंड सिस्टीम येणार होय? काय माहित बाबा, नाही येणार.
नाही येणार.
होती तिथं भुईंचा पोलीस स्टेशनचा गणपती होता, पण त्याला साधं बँड होतं आपलं.
काय पोलीस स्टेशन मधला गणपती होता.
तर चला, आता घरी जाऊ मी.
सोन्याला का वर वर न्यायला पाहिजे होता खरं धरणावर.
नाही, तिथं पण नाही खोली एवढं. कुठं धरणाव, कुठं तलाव म्हण.
हे निकले कटाळ गणपती धरून
काय काटाळ तिथनं कसलं काय घातली ते जोड होता.
तलावावर जायला पाहिजे होतं मग.
हा,
गणपती मन आहे का नाही काय?
तलावावर
कुठं तलाव जातो.
चेहऱ्यावर
तर मित्रांनो, आता मी घरी आले गणपती विसर्जन करून. आता बघतो, देवाकडे जातो, पोरांकडं. कपडे बिपडे बदलली. आता आता गणपतीचं विसर्जन करायचं आहे मंडळाच्या. तर बघू पोरं कुठे आहेत ती. तर चला, आपण आता देवळाकडे जाऊया. हा,
काय विषय?
हे बघा, हे सगळे बसले इकडं.
मोबाईल चालायला लागलाय चांगला.
हे बघा.
काय सोडले त्याने एवढं?
काय माहिती.
लगन ये येल ए.
ए, मी आज डिलीट करणार आहे पबजी. कोण आता बास्के काय कोण घेणार आहे?
हे बघा.
अर्धा झोप बीप आहे का नाही बाबा? 4 वाजता झोपलंय.
डडंग डडंग टांग चिक नांग चिक डांग चिक नांग गदनंग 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 डांग चिक नांग चिक डांग चिक नांग चिक डांग चिक नांग चिक डांग चिक नांग दुंबुळुंग तुपुळुंग दुंबुळुंग तुपुळुंग डांग डांग चिक नांग चिक डांग चिक नांग चिक जिंग चिक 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 जिंग.
वाजल, थांब आता.
आव.
तूने मिल के रसीबों संग मेरे गदना गदा गदना गदा डडना डडा डांग चिकना. तुझको तुझको तरस ना आया डांगा चिका डडा डन्ना डना डडना डडा डांग चिकना चिक डांग चिकना जिंग डांग चिकना चिक डडना डना डंग डांग नांग चिक नांग डांग नांग
चालला पाहिजे आता.
बिहाला काय कोणाला?
नाही, ही म्हणतो
चिकना डांग चिक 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 जिंग डांग डांग डडंग डांग गादनंग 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 गद्दनंग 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 नांगच नांगच डांगच नांगच डडंग डडंग डांगच नांगच डांगच नांगच गद्दनंग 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 गंगच नांगच डांगच नांगच डांगच नांगच डांगच नांगच डुंबुंग टुपुंग डुंबुंग टुपुंग डम डंगच नांगच.
गळा गळा. हा.
विषगंधे काळा त्रिवेणी वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून या निर्मळ वाहे दुधोळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो.
मोदक नाही त्याला खाऊ त्याला राहिले मोदक येतात.
हनुमंता
दाखव दाखव राम सीता, दाखव दाखव राम सीता, दाखव दाखव राम सीता, दाखव दाखव राम सीता.
हनुमंता.
तर मित्रांनो, आम्ही आता आलो इथं विसर्जनाला. लाडून मी इथे आणि ही बघा सगळी इथे बाकीची. मनीष तिथे व्हिडिओ काढायला गेलाय. ही लोकेशन आहे बघा. तर चला आता गणपती विसर्जन करायला जाऊ आपण पुढं.
भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो.
तर मित्रांनो, आता मी गणपती विसर्जन करून आलो. आपल्या घरातल्या गणपतीचं पहिलं विसर्जन केलं, त्यानंतर मंडळाच्या गणपतीचं विसर्जन करून आलो. तर आलो आणि फार वाईट वाटतंय, कारण गणपती बाप्पा गेले त्यांच्या घरी. किती 11-10 दिवस राहिले ना, 11व्या दिवशी गेले. तर मला हीच प्रार्थना आहे गणपती बाप्पाची की पुढच्या वर्षी लवकर या. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? चांगला वाटला असला तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. तर thank you for watching this blog. Bye.